वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर उद्या आहे माघगणेश जयंती. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकटनाशक आहेत आणि बुद्धीचे पण दैवत आहेत आणि सर्वप्रथम पूजनीयचा मान त्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे सर्वजण पूर्ण श्रद्धेनं गणपती बाप्पाची पूजा करतात, त्यांची आराधना करत असतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर माघ शुक्ल एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला माघगणेश जयंती आहे, म्हणजे गणपती बाप्पाचा वाढदिवस. तर गणेश जयंती अनेक नावाने ओळखली जाते. या चतुर्थीला वरद चतुर्थी, स्कंद शांती चतुर्दशी, माघगणेश जयंती अनेक नावाने ही ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाने श्री क्षेत्र काशी येथे धुंडीराज या स्वरूपात अवतार घेतला. त्याचबरोबर आपण गणेश जयंती साजरी करते वेळेस काय सेवा घ्यायची, गणपती बाप्पांची मनापासून सेवा आराधना त्यांची जर केली तर आपल्यावर येणारे संकट, येणारे दुःख हे दूर होतातच, पण आपल्या बुद्धीत वाढ होत असते. त्याचबरोबर आपल्या मुलांची सुद्धा प्रगती होत असते. त्याच्यामुळे गणपती बाप्पांची सेवा ही घरामध्ये सगळ्यांनी केली पाहिजे, रोज केली पाहिजे. रोज नाही झाली तर आता उद्या गणेश जयंती आहे तर मुलांकडून ह्या सेवा करून घ्या व आणि तुम्ही स्वतः पण ह्या सेवा करा. जवळपास कुठे केंद्र असेल तर केंद्रामध्ये जा, तिथे पण सेवा होतात, तिथे त्या सेवेमध्ये मुलांना सामील करा. कारण मुलांचं कसं राहतं की आता मुलं शाळेत जातात आणि त्यांना बुद्धीची बुद्धीत त्यांच्या वाढ व्हावी, अभ्यासात त्यांचं मन लागावं, त्याच्यासाठी मुलांना सेवा मुलांकडून ह्या सेवा करून घ्या. गणपती बाप्पांच्या सगळ्यात प्रभावी ह्या सेवा आहेत. आणि बघा, बुद्धी ही सगळ्यांना हवी असते, मोठ्यापासून ते छोट्यापर्यंत सगळ्यांना बुद्धी हवी असते. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त गणपती बाप्पांची सेवा ह्या प्रभावी सेवा सगळ्यांना करायच्या आहेत. उद्या दिवसभरातून कधीही तुम्ही या सेवा करू शकता किंवा सकाळी करू शकता. तर काय करायचं आहे आपल्याला, गणपती बाप्पांची मूर्ती ही सगळ्यांच्या घरामध्ये आहे, कोणतंच असं घर नाही आहे की गणपती बाप्पांची मूर्ती नाही आहे. पण कदाचित तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही सुपारी, एखादी तांबडी सुपारी घ्यायची आणि ती सुपारीची पण पूजा तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे आपल्याला, सर्वप्रथम तुम्ही देवपूजा करता त्याचबरोबर तो त्याच वेळेस तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. पंचामृत घ्यायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आधी पाणी टाकायचं, त्याचबरोबर पंचामृत टाकायचं, नंतर पाणी टाकायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा. मुलांकडून करून घ्या, जितकी होईल तितकी जास्त मुलांकडून उद्या सेवा करून घ्या. त्याच्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि देवघरामध्ये तुम्ही जिथे ठेवता ती मूर्ती तिथे ठेवून द्यायची. त्याच्यानंतर छान अत्तर लावायचं. गणपती बाप्पांना जानवे असेल तर जानवे घाला. त्याच्यानंतर अष्टगंध, चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं हे जे काय आहे ते पंचोपचार गणपती बाप्पांची पूजा करायची. त्याचबरोबर जे तीर्थ आहे ते तीर्थ प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आता पंचोपचार पूजा झाल्यावर आपल्याला सेवा करायची आहे. सेवा काय करायची आणि मुलांकडून सेवा करून घ्यायची. आता मुलं तुमचे शाळेत जायचे असतील तर मुलांना शाळेतून आल्यावर त्यांच्याकडून सेवा करून घ्या. मुलांना वाचता येत नसेल तर तुम्ही त्यांना बसा बसायला लावा आणि तुम्ही सेवा घ्या. फक्त सेवा म्हणजे गणपती बाप्पांचं अर्थ गणपती अथर्वशीर्ष वाचायचं. अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष वाचायचं. वेळ जर असेल तर एकवीस वेळेस तुम्ही घ्या. एकवीस आवर्तनं गणपती अथर्वशीर्षाचे घ्या. त्याच्यानंतर गणपती स्तोत्र, ललिता सहस्त्रनाम याचं एकदा पठण घ्यायचं आणि ह्या सगळ्या सेवा तुम्ही करा. मुलांना तुमच्यापाशी बसवा. मुलांना मोठे असतील, वाचता येत असतील तर स्वतः त्यांना वाचायला लावा. जे काही त्यांना सेवा करता येत असतील त्या सेवा स्वतः त्यांना करायला लावा. त्याच्यानंतर जे गणपती बाप्पांना जे आवडणाऱ्या वस्तू आहेत, फुलं आहेत, त्याच्यानंतर लाल कलरची फुलं त्यांना अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. त्याच्यानंतर पदार्थामध्ये त्यांना मोदक आवडतात, नैवेद्यामध्ये दाखवा. हे काही जे गणपती बाप्पांच्या आवडीच्या जे काही वस्तू आहेत त्या त्यांना अर्पण करायच्या. गणपती बाप्पांची आरती करायची. तर ह्या काही सेवा आहेत त्या ह्या गणपती बाप्पांच्या तुम्हाला उद्या घ्यायच्या आहेत. गर्भवती महिला जर असतील तर त्यांनीसुद्धा ह्या सेवा करायच्या. चांगली संतती प्राप्तीसाठी ही सेवा गर्भवती गर्भवती महिलेंनीसुद्धा करायची आहे. सौभाग्य प्राप्तीसाठी ही सेवा सगळ्यात प्रभावी आहे. त्याच्यानंतर मुलं मुलांसाठी ही सेवा खूप प्रभावी आहे आणि आपल्यासाठी सुद्धा आहे. बघा, बुद्धीत वाढ होते, त्याचबरोबर संकटांवर आपल्या मात होत असते आणि गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्यावर राहत असते. त्याच्यामुळे ह्या सेवा सगळ्यांना घरामध्ये घ्यायला लावायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.